जागतिक अवकाश आणि विमान वाहतूक क्षेत्रामध्ये आज भारत वेगानं विकसित होणारं नेतृत्व, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताच्या दौऱ्यावर आलेले पॅराग्वेचे राष्ट्राध्यक्ष सँटियागो पेना पलासियोस यांच्यात नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण द्विपक्षीय चर्चा. डिजिटल तंत्रज्ञान, कृषी, संरक्षण, रेल्वे, अवकाश तंत्रज्ञान आदी क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्याच्या संधींचा भारत आणि पॅराग्वेने घेतला आढावा. दहशतवाद विरोधातली भारताची भूमिका जगभरातल्या महत्त्वाच्या देशांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातही शिष्टमंडळांचे यशस्वी दौरे सुरू. वस्तू आणि सेवा कर अर्थात GST संकलनाने मे महिन्यातही ओलांडला 2 लाख कोटी रुपयांचा टप्पा. दहशतवादी कारवायांच्या संदर्भात तपास करण्यासाठी राज्य दहशतवाद विरोधी पथकाचे ठाणे जिल्ह्यातल्या पडघा इथं छापे, 6 जणांना चौकशीसाठी घेतलं ताब्यात. हेरगिरी प्रकरणी दहशतवाद विरोधी पथकानं अटक केलेल्या रवींद्र वर्माला 5 जूनपर्यंत पोलीस कोठडी. आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी संयमी जीवनशैली आवश्यक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. आणि नक्षलवाद विरोधी मोहिमेला छत्तीसगडमध्ये मोठं यश. सुकमा जिल्ह्यामध्ये 16 नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण, यातल्या 6 नक्षलवाद्यांवरती होतं 25 लाख रुपयांचं बक्षीस. नमस्कार, 7च्या बातमीपत्रात.